Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण खूप मस्त टेस्टी असा मक्याचा पराठा करणार आहोत. तो तुम्ही दहीसोबत सुद्धा खाऊ शकताय किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकताय. मुलांना टिफिनला देण्यासाठी खूप मस्त असा पराठा आहे. तर कसा करायचा आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. इथे अद्रकचे तुकडा घेतलेला आहे, चार ते पाच मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन मिरच्या आणि इथे मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. दोन मका होता त्याचे मी दाणे काढून घेतलेले आहेत. इथे एका तव्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपण मका जे बारीक करून घेतलेले आहे ते त्याची पेस्ट काढून घेऊयात. आपल्याला एक पाच मिनिटं परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी एक बटाटा किसून टाकते. हे बटाटा मी शिजून घेतलेला आहे. मला बटाटा नसेल टाकायचा तर नका टाकू, ते ऑप्शनल आहे. इथे मी जिरा पावडर टाकून घेते. ह्याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊया, ऑरेगाना मध्ये आपण थोडं पास्ता मसाला टाकून घेऊया. पास्ता मसाला टाकल्याने कसं मुलांना ती चव ओळखीची असते, ते आवडीने खातात पराठा, त्याच्यामुळे मी पास्ता मसाला टाकून घेते. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात आणि एक पाच मिनिटं आपण परतून घेऊया. त्याच्यामध्ये आपण चीज टाकून घेऊया. त्याच्यामध्ये भरपूर सारा कोथिंबीर टाकून घेऊया आणि पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी गॅस बंद करते आणि हे थंड करून घेते. इथे एक चपातीचा गोळा तयार करून घेतलेला आहे, त्याची आपण चपाती लाटून घेऊयात. लाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे सारण घ्यायचं आहे, जे आपण मक्याचं डो तयार केलेला आहे ते घेऊयात. मक्याचं सारण घेतलेलं आहे जे आपण बनवून घेतलेलं आहे पराठ्यासाठी, ते आपल्याला असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण त्याच्यावरती चपाती फोल्ड करून घेऊयात.
त्याच्यावरती पीठ लावून घेऊयात. दोन्ही बाजूनी पीठ लावायचं आहे आणि लाटून घेऊयात. इथे आपल्याला दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. इथे आपण तूप लावून घेऊयात. दुसऱ्या बाजूला पण आपण छान तूप लावायचं आहे त्याला. दोन्ही बाजूनी तूप लावून आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. पुन्हा आपण ते पलटी करून घेऊया. किती मस्त भाजलेलं आहे बघा, असं सोनेरी रंग येईपर्यंत त्याला छान खरपूस भाजायचा आहे. इथे तयार आहे आपला मक्याचा पराठा. इथे तयार झालेला आहे आपला मक्याचा पराठा. खूप मस्त क्रिस्पी आणि क्रंची आहे. नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.